सखे जाशील तू दूर, देऊन आसवांचा पूर. सखे जाशील तू दूर, देऊन आसवांचा पूर. तुला वाटे लावताना येई दाटून या ऊर. तुला वाटे लावताना येई दाटून या ऊर. सखे जाशील तू दूर, देऊन आसवांचा पूर. तुला वाटे लावताना येई दाटून या ऊर. आई डोळा येई पाणी, बाप पाहिल दुरून. आई डोळा येई पाणी, बाप पाहिल दुरून. भावा बहिणीची माया मागे जाशील सोडून. भावा बहिणीची माया मागे जाशील सोडून. सखे जाशील तू दूर, देऊन आसवांचा पूर. तुला वाटे लावताना येई दाटून या ऊर. तुला वाटे लावताना येई दाटून या ऊर. आणि घरामध्ये ज्यावेळेस मुलगा जन्माला होतो ना, त्यावेळेस कुणाला आनंद होतो? सगळ्यांनाच होतो, असं काही शब्दात सांगता येत. पण ज्यावेळेस घरामध्ये मुलगी जन्माला येते ना, त्यावेळेस सगळ्यात जास्त आनंद जर कुणाला होत असेल ना, तर तो वडिलांना होतो. की बाबा जेवलात का, बाबा थकलात का, बाबा दमलात का, हे हक्काने कोण विचारतं ना, ती घरातली वडिलांसाठीची हक्काची जागा म्हणजे मुलगी असते. की तळ हाताच्या सारीखा तुला जपल माहेरी, तळ हाताच्या सारीखा तुला जपल माहेरी, करुनिया डोळाआड उद्या जाशील सासरी, करुनिया डोळाआड उद्या जाशील सासरी. तळ हाताच्या सारीख तुला जपल माहेरी, करुनिया डोळाआड उद्या जाशील सासरी. माहेराच्या अंगणात दरवळेल तुझा गंध, माहेराच्या अंगणात दरवळेल तुझा गंध. उद्या नव्याने मिळेल सखे तुला नातेबंध, उद्या नव्याने मिळेल सखे तुला नातेबंध. याद तुझी आल्यावर गुणगान येई ओठी. मुलीची नकळत आठवण आली की आई तिचे सगळे काही हट्ट असतील, लाड असतील, सगळं काही परत नव्याने सांगायला लागते की माझी छकुली अशी होती, माझी मुलगी अशी होती. की याद तुझी आल्यावर गुणगान येई ओठी, याद तुझी आल्यावर गुणगान येई ओठी, अंगणाची चिमुकली पाहता ग झाली मोठी, अंगणाची चिमुकली पाहता ग झाली मोठी. सखे जाशील तू दूर देऊन आसवांचा पूर, सखे जाशील तू दूर देऊन आसवांचा पूर. तुला वाटे लावताना येई दाटून या ऊर, तुला वाटे लावताना येई दाटून या ऊर. संगे सख्याच्या जाताना ओठावर येई हसू, संगे सख्याच्या जाताना ओठावर येई हसू. मागे वळून पाहता डोळ्यामध्ये येई आसू, मागे वळून पाहता डोळ्यामध्ये येई आसू. कस नशीब देवान या बाईच लिहिलं, कस नशीब देवान या बाईच लिहिलं. काळजाचा तो तुकडा कुणी घेऊन जाईल, काळजाचा तो तुकडा कुणी घेऊन जाईल. असं नशीब कुणी या बाईच लिहिलं, असं कसं नशीब या कुणी बाईच लिहिलं. काळजाचा तुकडा तो कुणी घेऊन जाईल. जीवाचा तो जीवलग सखे तुला ग भेटला, जीवाचा तो जीवलग सखे तुला ग भेटला. ओठावरी हसू पाहून किती आनंद वाटला, ओठावरी हसू पाहून किती आनंद वाटला. माय बापाची ती चिंता आज झाली सखे दूर, माय बापाची ती चिंता. म्हणजे वडिलांना, घरातल्या आई वडिलांना सगळ्याच काळजी असते की माझ्या मुलीला चांगलं सासर मिळेल का, घरची माणसं चांगली मिळतील का, जिच्या भरोश्यावरती ती जातोय तिचा तो नवरा तो चांगला असेल का, व्यसनी असेल का, म्हणजे ही सगळी बारकाईची काळजी आई वडील करतात. की माय बापाची ती चिंता आज झाली बघ दूर, माय बापाची ती चिंता बघ झाली आज दूर. जीवा भावाचे तुला ग सखे भेटले सासर, जीवा भावाचे तुला ग आज भेटले सासर. आई बापाची सावली तुझ्या पाठीशी राहील, आई बापाची सावली तुझ्या पाठीशी राहील, राजा राणीचा संसार दोघा डोळ्यांनी पाहिल, राजा राणीचा संसार दोघा डोळ्यांनी पाहिल. आणि त्यामध्ये मी माझ्या मनाची व्यथा मांडली की मैतराच्या मैतरीची याद मनात राहू दे, मैतराच्या मैतरीची याद मनात राहू दे, तुझ्या ओठावरी हसू सखे नेहमी पाहू दे, तुझ्या ओठावरी हसू सखे नेहमी पाहू दे. तुझ्या जाण्यान गे दूर पुन्हा एकला होईल, तुझ्या जाण्यान ग दूर पुन्हा एकला होईल, तुझ्या साऱ्या आठवणी माझ्या मनात राहील, तुझ्या साऱ्या आठवणी माझ्या मनात राहील. तुझ्या नवीन नात्याचा सखे फुलू दे बहर, तुझ्या नवीन नात्याचा सखे फुलू दे बहर, देतो तुला या शुभेच्छा जीवा भावाचा मैतर, देतो तुला या शुभेच्छा जीवा भावाचा मैतर. सखे जाशील तू दूर देऊन आसवांचा पूर, तुला वाटे लावताना येई दाटून या ऊर, तुला वाटे लावताना येई दाटून या ऊर. Thank you.